युपीमध्ये कुंभमेळ्याला भरपूर अफाट गर्दी असताना महाराष्ट्रामधून कोल्हापूरचे श्री एकमुखी दत्त देवस्थान कोल्हापूर संतोष महाराज यांचा आखाडा आहे. त्या आखाड्यात चहा, नाश्ता, जेवण, राहणे व सर्व सुविधा उपलब्ध करून बाहेरील भाविकांना त्रिवेणी संगम मधून स्नान व सर्व देवांचे दर्शन घडवून भावी भक्तांनी भक्तांची सेवा संतोष महाराज यांचे शिष्य अशोक सूर्यवंशी सर्वांना गायडन्स करून त्यांनी नितेश पाटील आणि सचिन पाटील या भाविक भक्तांकडून घेतलेली prayagrajच्या दर्शनाची मुलाखत. Ajinkya Maharashtra News सोबत मुख्य संपादक श्री संतोष लांडे.
आलो म्हणजे संपर्कात आलो असं म्हणायला काय हरकत नाही. मला कुंभमेळ्याला यायची प्रचंड शक्य इच्छा होती, पण मला यायला मार्ग सापडत नव्हता आणि तसा योग जुळून येत नव्हता. तर आमचे एक मित्र आहेत किशोरजी जाधव गडहिंग्लजचे, त्यांच्या ग्रुपवरती यांनी एक मेसेज टाकला होता की आम्ही फॅमिली घेऊन चाललोय आणि त्या फॅमिलीसोबत जाण्यासाठी आम्हाला एक मेंबर कमी पडतोय, कुणी जर इच्छुक असेल तर तो संपर्क साधावा. आणि मी संपर्क साधला आणि यांच्याबरोबर यायचा योग झाला. तर यांच्यामुळं मला अशोक सूर्यवंशी यांनी यांच्या संपर्कात यायचा योग मिळाला. आम्ही फोन केला, रात्री आम्ही उशिरा आलो, त्यांनी आम्हाला अटेंड केलं आणि अटेंड केल्यापासून आत्ता या क्षणापर्यंत त्यांनी आमची इतकी
व्यवस्था केलेली आहे.
व्यवस्था व्यवस्थित व्यवस्था इतकी सुंदर केलेली आहे की त्याला आम्हाला बोलायला शब्दच नाही आहे. तर श्री दत्त आखाडा, एकमुखी दत्त आखाडा आणि आपले महाराज यांच्या आपण पुण्याईने आणि यांच्या सानिध्यात येण्याचा आपल्याला योग मिळाला. पण ते खरं तर आम्ही थोडंसं चुकलो, थोडा उशीर झाला, ते निघून गेले आणि आम्ही इथं आलो.
दुसरं अत्यंत महत्वाचं सांगायचं म्हणजे, यांचं थोडंसं कट करतोय की इथं आल्यानंतर हे जे व्यक्तिमत्व आम्हाला इथं मिळालेलं आहे सूर्यवंशीजी, खरोखर देवाघरचाच माणूस म्हणायला पाहिजे.
पण
आणि प्रत्येक म्हणतोय की एक अर्जुनाला एक सारथी पाहिजे असतो, तर आज दिवसभर आमच्या बरोबर पाच सहा किलोमीटर फिरून अत्यंत आम्हाला जिथं संगमावर जायची इच्छा होती तिथं आम्हाला स्नान घडवून दिलं. मी सदैव त्यांचा आणि महाराजांचा, संतोष महाराजांचा आणि prayagrajचा ऋणी राहीन. आणि मला कृपया आशीर्वाद मिळो, ह्या मठाचा सुद्धा आशीर्वाद मिळो, संतोष महाराजांचे सुद्धा आशीर्वाद मिळो, ईश्वरचरणी प्रार्थना.
या महाकुंभ मेळ्यामध्ये जवळजवळ लाखो लाखो सावी साधू संत या आखाड्यामध्ये, या कुंभमेळ्यामध्ये सामील होतात. भारतभरातून कानाकोपऱ्यातून हे साधू कुठं कुठं असतात माहित नाही, जंगलातून येतात, कुठून कुठून येतात, आपण त्या सगळ्या आख्यायिकाच्या ह्याच्यातून ऐकत असतो. पण इथं आल्यानंतर ती ऊर्जा, त्यांच्यातली ती ऊर्जा जी आहे ते आज इथं इथून गेलेले आहेत, आखाडे सगळे रिकामे झालेले आहेत, पण तरीही त्यांची ऊर्जा जी आहे ती याच ठिकाणी अजूनही इथं आपण अनुभवू शकतो. ती ऊर्जा आपल्याला इथं अनुभवायला मिळते. आपल्या या मातीमध्ये त्यांचा चरणस्पर्श झालेला आहे, त्यांच्या सानिध्यात जरी आपण राहू शकलो नाही तरी सुद्धा आपल्याला इथं ती ऊर्जा अनुभवायला मिळते. ज्यावेळी गंगा नदीमध्ये आपण स्नान करतो, आपण ज्यावेळी डुबकी घेतो, त्यावेळी जो नदीतीर्थ आपल्याला बघायला मिळतो जो परिसर बघायला मिळतो, जे जे उरलेले जे शिल्लक साधू संत अजूनही आहेत काही ठिकाणी, ते तेवढे त्यांच्या ह्याच्यातून आपण सानिध्यातून जेवढं काय आपल्याला बघता येईल, जेवढं काय करता येईल तेवढं आपण करत असतो. तर आपण ही बघू शकता की इतका सुंदर हा आखाडा आपल्या कोल्हापूरच्या महाराजांनी केलेला आहे, दत्त आखाडा इतका सुंदर की या आखाड्यामध्ये आपलं एक कोल्हापूरचं स्थान इथं अस्तित्वात आहे, याचा सार्थ अभिमान आम्हाला गडहिंग्लजकरांना, कोल्हापूरकरांना वाटतो नक्कीच. आमचे मित्र पटेलजी, नितेशजी पटेलजी, तर त्यांच्या याच्या सानिध्यामुळं आम्हाला हा सगळा योग अनुभवायला मिळाला. मला खरोखर इथं आल्यानंतर गहिवरून जावं असं वाटलं. या एवढ्या जवळजवळ एकशे वीस किलोमीटरच्या परिघामध्ये हा सगळा महामेळा केलेला आहे, महा महाकुंभ मेळा. तर या ठिकाणी एकशे वीस किलोमीटरच्या रेडियसमध्ये आपल्याला बघायला बघणं शक्य नाही. एक दिवसामध्ये बघतो म्हटलं तर या डोळ्याने, दोन्ही डोळ्याने आपल्याला सामावू शकत नाही. इतकी प्रचंड हा एरिया आहे, एवढं मोठं क्षेत्र आहे. नदीच्या दोन्ही किनारी आणि ह्या तिन्ही नदींचा संगम ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी एवढी प्रचंड ऊर्जा आपल्याला बघायला मिळते, ती अनुभवायला मिळते. खरोखर आपण हा कुंभमेळा चुकवू नये असाच होता, पण ज्यांनी चुकवलाय, ज्यांना बघायला मिळालं नाही, त्यांनी युट्यूबवर, सोशल मीडियामध्ये, टीव्हीमध्ये जे काय बघायला मिळेल ते नक्की आपण बघावं. आलेल्या आपल्या नवीन पिढी जी असेल त्यांना ते नक्की सांगावं आपल्या शब्दामध्ये. त्याचा उपयोग हा आपला जो धर्म आहे, हिंदू धर्म आहे, तो नेमका काय आहे, तो कसा आहे, हे बघायला आपल्याला या माध्यमातून मिळेल. आपण या सगळ्या माध्यमातून जिथं जिथं जे जे बघायला मिळेल ते सगळं आपण बघावं अशी मी या ठिकाणी आपल्याला सर्वांना विनंती करतो. धन्यवाद अशोकजींचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद. श्री दत्त एकमुखी आखाड्याचे पुन्हा एकदा धन्यवाद आणि कुंभमेळ्याचाही धन्यवाद. आम्हाला इथं अन्नछत्र मिळालं, अन्न आम्हाला विनामूल्य मिळालं.
संतोष महाराज, संतोष महाराज, संतोष महाराज.
संतोष महाराजांचेही धन्यवाद, खास स्पेशल धन्यवाद, कारण या आखाड्यामध्ये इथं जे साधू संत राहून गेले त्यांचा पुण्यस्पर्श इथं जे झालेला आहे त्या आखाड्यामध्ये आम्हाला इथं वास्तव्य करायला मिळालं. खरोखर आमचं भाग्य, आम्हाला अभिमानास्पद वाटते. एवढं बोलतो, मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय गोमाता, जय गोमाता.
होय, या बस.
दिगंबरा दिगंबरा. कुठं बसू? इथं का इथं?
आजी बस.
वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्रीपाद वल्लभ.
कुंभमेळ्यासाठी तिने इथं आलेले आहेत. तर या कुंभमेळ्यामध्ये अं, संतोष महाराजांच्या आखाड्यामध्ये त्यांची राहण्या खाण्याची व्यवस्था त्यांनी अं, संतोष महाराजांनी केलेली आहे. तर कुंभमेळ्यासाठी आलेल्या अं, आलेला अनुभव प्रितेश पाटील व सचिन पाटील सरांना मला विचारायचा आहे की इथला अनुभव, संतोष महाराजांच्या आखाड्यामधला अनुभव आणि कुंभमेळ्याचा अनुभव. तर अं, सर, मला तुमच्याकडे इथं आलेल्यावर तुम्हाला काय अनुभव मिळाला?
नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम.